नक्षलवाद्यांचा बालेकिल्ला राहिलेल्या परिसरात त्यांच्या नाकावर टिच्चून पोलिसांनी अवघ्या एका दिवसात पोलीस मदत केंद्र उभारण्याची किमया केली आहे. भामरागड तालुक्यातील पेनगुंडा इशे 10 JCB, 2 Poclain मशीनच्या सहाय्यानं पेनगुंडा गावाजवळ पोलीस मदत केंद्र उभारण्याच्या या मोहिमेत पोलीस अधीक्षक, इतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह Gadchiroli पोलिसातील शेकडो जवान सहभागी झालेले होते.
आदिवासी बहुल आणि नक्षलग्रस्त अशी ओळख असलेल्या Gadchiroli जिल्हा मुख्यालयापासून अंदाजे 150 किलोमीटर अंतरावर भामरागड तालुक्यातील पेनगुंडा आपण इथं बघू शकतो की अशा प्रकारे आज एका दिवसामध्ये पोलीस स्टेशनची निर्मिती करण्यात आलेली आहे व आपण इथं सुद्धा बघू शकतो की नक्षल्यांनी बनवलेला जो स्मारक होता तो सुद्धा तोडण्यात आलेला आहे. म्हणजे नक्षल्यांनी बनवलेल्या स्मारकापासून अवघ्या काही मीटर अंतरावर पोलिसांनी एक पोलीस स्टेशनची निर्मिती केलेली आहे व अवघ्या एका दिवसात इथं पोलीस स्टेशनची निर्मिती करण्यात आलेली आहे. इथं आपण बघू शकतो की अशा प्रकारे संपूर्ण पोलिसांचा फौजफाटा लावण्यात आलेला आहे आणि पेनगुंडा येथे यापूर्वी वांगेतुरी या पोलीस स्टेशनची निर्मिती सुद्धा अवघ्या एका दिवसात करण्यात आलेली होती व आता पेनगुंडा येथे सुद्धा अवघ्या एका दिवसात पोलीस स्टेशनची निर्मिती करण्यात आलेली आहे. गावातील परिसरातील नागरिक सुद्धा इथं पोहोचलेले आहेत. मुख्य म्हणजे विधानसभा व लोकसभा निवडणूक जे आहे ते सुद्धा पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली शांततेत पार पडलेली आहे आणि आता नवीन पोलीस स्टेशनची निर्मिती करून नक्षल्यांना कुठंतरी बॅकफूटवर टाकण्याचे काम जे आहे ते निलोत्पल करत असल्याचे दिसून येत आहे. Pudhari Newsसाठी आशिष अग्रवाल, Gadchiroli.